तर जागतिक रक्तदान दिनच्या पूर्वसंध्येला आज तब्बल चौतीस पस्तीस वर्षे आपल्या प्रशासकीय आणि रक्तदानच्या कार्यक्षेत्रात सेवा दिलेले सुवर्णसिंग बाळासो चव्हाण हे आज सेवानिवृत्त झालेले आहेत. आज सी पी आरमध्ये छोटा काही कार्यक्रमामध्ये त्यांना निरोप दिलेला आहे. पन्हाळामध्ये एकोणीसशे नव्वद साली त्यांनी ड्युटी जॉईन केली आणि दोन हजार एकपासून सलग पणे चोवीस वर्ष ह्या सी पी आरमध्ये त्यांनी सेवा बजावलेली आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञान म्हणून जरी काम करत असले तरी कोणतंही काम पडेल असं त्यांनी केलेलं आहे आणि त्यामुळेच एक कुटुंबातील एक घटक असं काम केलेलं आहे. मी तमाम रक्तदान क्षेत्रात काम करणाऱ्या आमचे पत्रकार बंधू, कार्यकर्ते यांच्यातर्फे त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा आपला निवृत्तीचा क्षण काय वाटतंय आपल्याला, आपल्या काय भावना आहे?
अ, तर सर माझं असं मत आहे की मी जसं काम केलं की जवळजवळ चोवीस वर्ष ह्या सी पी आरमध्ये गरीब अ, रुग्ण जास्त येतात आणि त्यांची सेवा करण्याचं हे मला भाग्य लाभलं. हे मी पहिलं म्हणजे माझं भाग्य समजतो आणि अंबाबाईच्या आशीर्वादानं मला इथं नोकरी मिळाली, हे माझं सर्वात मोठं पहिलं भाग्य आहे. आणि अ, जे गरजू पेशंट वगैरे येतात त्यांना म्हणजे मा जर चांगली सेवा मिळावी असं माझं एक मत आहे आणि मी पण तसं काम केलेलं आहे.
सेवा मिळावी आहे आणि रक्तदानचं सगळं खाजगी बँकामध्ये प्रचंड दर आहे. या पार्श्वभूमीवर आपण कमीत कमी दरामध्ये सर्व सेवा देतो. जरी तुमचं प्रयोगशाळा तंत्रज्ञ जरी काम असलं तरी आम्ही बघितलेलं आहे, कोणताही कॅम्प असू दे किंवा इथे येणारं काउन्सिलिंग संपूर्ण करणं असू दे, कॅम्पला जाणं असू दे, सगळं काम तुम्ही केलेलं आहे. तर असा कुठला दु दुर्मिळ अनुभव आहे का किंवा तुम्हाला लक्षात राहिलेला तुमच्या या सेवेचा क्षण आहे का?
हो सर, आता कसं आहे, अ, माझा म्हणजे कसं त्यावेळी हृदय शस्त्रक्रिया विभाग हा नवीनच सुरू झाला होता आणि त्यावेळी कसं असायचं की पेशंटला म्हणजे जवळजवळ पंधरा ते सोळा बॅग्स लागायच्या. त्यावेळी मग आम्ही कसं त्या पेशंटच्या ना म्हणजे डोनर घेऊन आम्ही त्यावेळी प्लेटलेट्स काढायचो आणि ते पेशंटला सकाळी द्यायचं. त्यामुळं दोन तीन पेशंट असले की ते रात्रभर काम आमचं चालायचं आणि तो एक अ, म्हणजे जो आनंद मिळायचा की बाबा तो पेशंटचं हां की बाबा त्यांचं ऑपरेशन हा ऑपरेशन व्यवस्थित झाल्यानंतर ते सांगत ज्यावेळी येतात की बाबा आमचा पेशंट बरा झाला, त्यावेळी फार म्हणजे एवढा आनंद होतोय की आपल्याला म्हणजे त्याचं भाषेत आपले हां भाषेत आपल्याला हे सांगू शकत नाही आपण.
चालेल, हां. पुनर्जन्म दिला आपण त्याला, आपण आपलं पण योगदान दिलं. हां. हं. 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 काम केलेलं काम आप तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे? म्हणजे वडील काय करत होते, आता मुलं वगैरे वैवाहिक तुमचं जीवन कसं आहे?
अ, मुलं आता माझा मी जसं इथं म्हणजे रुग्णांची सेवा केली तसंच माझा अ, मुलगा अ, सुजित चव्हाण हा आपल्या अ, जिल्हाधिकारी कार्यालय आपत्ती व्यवस्थापन इकडे अ, काम करतो आणि तोही आता सध्या वीस एकवीसच्या पुरामध्ये त्यानं पण एकदम असं अ, म्हणजे पाण्यातून बोट चालवणे वगैरे तो करतो आणि ते बघून म्हणजे मी जसं रुग्णांची सेवा करतो तसं त्याने अ, सुरुवात केलेली आहे आणि त्याला पुढचं पण माझ्यासारखंच त्यांना पण करावं अशी माझी इच्छा फार आहे.
संपूर्ण हां, हां, हां. हं. मोठं काम केलं. आता आधुनिक तंत्रज्ञान आले, ओ एस डी आलेले आहे, म्हणजे रक्ताचे घटक सेपरेट करून दिले जातात.
हो हो.
त्यामुळं पूर्वीच्या मानानं आता काम थोडं कमी झालं, म्हणजे फार तंत्रज्ञानामुळे मदत होते असं झाले का?
हां, म्हणजे मदत म्हणजे ॲक्युरसी वाढलेली आहे.
हं.
काम तेवढंच आहे पण ॲक्युरसी वाढलेली आहे आणि त्यामुळं पेशंटला सेफ ब्लड जातलंय.
हं.
म्हणजे पूर्वी असायचे सेफ ब्लडच जाते, पण आता त्याच्यापेक्षा म्हणजे नॅट वगैरे ज्या मशीन्स आले त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणतं अ, आजार वगैरे असेल किंवा ते अगोदर समजण्याचं जे अ, आता अ, तंत्रज्ञान आले त्यामुळे पेशंटला सेफ रक्त मिळतंय.
हं. हं, हं. हं. अ, आता म्हणजे शंभर एकदा शतक मारल्यानंतर क्रिकेटपटू पुन्हा एकदा ग्लास घेतो, फ्रेश होतो. आता तुम्ही अ, सेवेत नसणार आहे, तुम्हाला वेळ भरपूर असणार आहे आणि हा मोठा सगळा तुमचा आरोग्याचा अनुभव आहे. तर हा अनुभव तुम्ही कसा उपयोगाला आणणार आणि काय करणार आहात?
अ, माझ्या मते मी जर म्हणजे मी पण कसं आहे, कॅम्प वगैरे मी पण सध्या म्हणजे माझे मित्र वगैरे आहेत त्यांना मी सांगून कॅम्प्स वगैरे मी अरेंज करतोय ऑलरेडी.
हं, हं.
पण त्याच्यामध्ये आता मला पूर्ण वेळ मिळालेला आहे, त्यामुळं जास्तीत जास्त अ, स म्हणजे खा सरकारी रक्तपेढींना त्यांनी रक्तदान करावं यासाठी मी पुढं प्रयत्न करीत राहील आणि जास्तीत जास्त कसे आपल्या सरकारी रक्तपेढीला अ, रक्तदान करतील लोक डोनर, हे मी पुढं माझं ध्येय ठेवणार.
हं. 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 अ, सुवर्णिंग चव्हाण आता आपल्या पस्तीस वर्षाच्या सेवेतून निवृत्त झालेले आहेत आणि रक्तदान क्षेत्रात असंच पुन्हा काम करण्याचा त्यांचा मनोदय आहे. आमच्या सर्व परिवारातर्फे आणि रक्तदान क्षेत्रात काम करणाऱ्या, आरोग्य क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांच्यातर्फे एक ऑक्टोंबर रक्तदान दिनाच्या पार्श्वभूमीवर तुमच्या या सेवानिवृत्तीच्या पुन्हा एकदा व्यापक होणाऱ्या कामाला मनपूर्वक शुभेच्छा.
Thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद.